नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन तुळशीबाग पुणे पुन्हा एकदा स्वागत आहे. सध्या आपले तर मान्सून सेल चालू आहे, सगळ्याला माहिती आहे. आणि त्याच्यात आपण पैठणी महोत्सव सुरू केला होता. स्टार्टिंगलाच तुम्ही छान असा प्रतिसाद दिला, छान म्हणजे छानच. आज शनिवार रविवार वेटिंगला गिरायक आहे, लक्षात घ्या. शनिवार रविवार वेटिंगला गिरायक आहे, थोडं तुम्हाला थांबावं लागतं, पण गिरायकाची एक कंप्लेंट आहे किंवा तुम्हाला थांबायला लागतं म्हणून तुम्ही एक सांगा की थांबायला लागतं, थोडं थोडं थांबायला लागतं. शनिवार रविवार सगळ्या सुट्टी असल्यामुळे थोडं थांबायला लागतं. तुमचा खूप रिस्पॉन्स छान आहे. मराठी माणसाचा शॉप आहे, लक्षात घ्या. एक लक्षात घ्या, गुगलला काही रिव्ह्यू असू द्या, एक मराठी माणसाचा शॉप आहे आणि 180 पासून ते 2 लाखापर्यंत मराठी माणूस हा साड्यामध्ये तुम्हाला प्युअर हँडलूम सिल्क विकतोय. त्याच्याबद्दल थोडे निगेटिव्ह कमेंट येणारच आहेत, नो डाऊट, काही विषय नाहीये, येणारच आहेत. पण तुम्ही प्रत्यक्षात शॉपमध्ये या, सर्व्हिस बघा. गर्दी नसल्यानंतर लक्षात घ्या, गर्दी नसल्यानंतर जर तुम्हाला कोण दाखवत नसेल तर ठीक आहे. गर्दी तुम्ही बघताय, सगळं वेटिंगला गिऱ्हाईक आहे आणि तुम्ही म्हणता की ते दाखवलंच नाही. अहो तुम्ही वेटिंगला आहेत, तुम्ही दाखवलं नाही असं नाहीये. प्रत्येकाला सर्व्हिस छान मिळते, तुम्ही प्रत्यक्षात येऊन बघा, नंतर हे करा. आज आपण असाच एक तुमच्या छान रिस्पॉन्स नंतर प्रॉपर हँडलूम मध्ये गडवाल महोत्सव सुरू केला, लक्षात घ्या. गडवाल महोत्सव, त्यामध्ये तुम्हाला गडवाल कॉटन पासून ते हँडलूम 30,000 पर्यंत मिळणार आहे, लक्षात घ्यायचे. कॉटन गडवाल घेतली तर 4,900 रुपयाला बसणार आहे आणि हँडलूम तुम्ही गडवाल घेतले तर 14,000 15,000ची रेंज बसणार आहे. अशीच एक आपण एक नवीन व्हरायटी दाखवतो गडवाल महोत्सवमध्ये. ज्यांचं लग्न ठरलंय, ठरायचंय आणि ज्यांना गडवाल घ्यायच्यात, गडवाल प्रिय रोख, त्यांच्यासाठी हा रील असणार आहे. रील सगळ्यांनी सेव्ह करा आणि सगळ्यांनी शेअर करा. हे बघा, आता ही गडवालची बेसिक रेंज असणार आहे. हे बघा, हे काय सुंदर कलर्स आहेत बघा, हे सगळे गडवाल आहेत. गडवाल महोत्सव मध्ये सुंदर आहे. ही तुम्हाला 14-15 पर्यंत रेंज बसणार आहे. आता ही ब्रोकेट गडवाल, ही पण एक सुंदर गडवाल येते, पूर्ण ब्रोकेट हँडलूम, लक्षात घ्या, ह्या सगळ्या हँडलूम आहेत. हे बघा, ही गडवाल काय सुंदर आहे बघा, ही पण गडवाल. तुम्हाला अशा व्हरायटी दाखवतो गडवालमध्ये की तुम्ही कुठेही बघितले नसतील. ह्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक साडीवरती वेगवेगळा डिस्काउंट असणार आहे. आता ही साडी, ही प्रॉपर हँडलूम विथ मीना. हे बघा, आता हे कॉम्बिनेशन काय सुंदर आहे बघा, हे साडीचं कॉम्बिनेशन. अशा 101 गडवाल तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे. ज्यांना ज्यांना गडवाल घ्यायच्या त्यांनी नक्की आपल्या नितीन वस्त्र निकेतन शॉपला व्हिजिट करा. हा मोरपंखी काय सुंदर कलर आहे बघा. आपण सगळ्या 20, 21, 22च्या आसपासच्या आहेत हँडलूमवाल्या, लक्षात घ्या, मी सांगतोय हँडलूमवाल्या. त्या तुम्हाला 14,500, 15,500, 16,500. हे बघा, ही चेक्स गडवाल, वाह, हे बघा काय सुंदर कलर्स आहेत बघा. एक एक दाखवतो तुम्हाला.
हे बघा आता काय सुंदर कलर आहे बघा. हे प्रॉपर गडवाल हँडलूम 18 ते 19 हजार रुपये रेट आहे. तुम्हाला 15-14 अशा रेंजमध्ये बसतील. हे बघा आता हे पट्टू सिल्क म्हणजे गडवाल मधलं एकदम छान क्वालिटी, पण ब्रोकेट मधली काय सुंदर साडी आहे बघा ही पण. हा असणार आहे कॉफी, हे डार्क ग्रीन कलर. हे बघा आता हे कलर्स, हे तुम्हाला फक्त सॅम्पल दाखवलंय. या कलर डिझाईन तुम्हाला भरपूर आहेत, भरपूर. आता ही गडवाल मधली बघा, ही ही हँडलूमची गडवाल असणार आहे विथ ब्रोकेट. 28-30 हजार रेट आहे, पण तुम्हाला आता सध्या ऑफर मध्ये गडवाल महोत्सव मध्ये तुम्हाला ही साडी 18-20 हजारापर्यंत बसणार आहे. अशा भरपूर व्हरायटी आहेत. ज्यांना ज्यांना गडवाल घ्यायच्यात, हे बघा ही साडीचा पॅटर्न. ज्यांना ज्यांना गडवाल घ्यायचे त्यांनी बिनधास्त गडवालमध्ये या. नितीन वस्त्र डोळे झाकून या, लक्षात घ्या. कमेंट जाऊ द्या, कमेंट सगळे निगेटिव्ह करतात, काही विषय नाहीये. तुम्ही प्रत्यक्षात ज्यांना, मी एक लक्षात घ्या, ज्यांना छान क्वालिटी हवी आहे, छान क्वालिटी म्हणतो मी, लक्षात घ्या, ज्यांना छान क्वालिटी हवी त्यांनी नितीन वस्त्र निकेतन शॉपला व्हिजिट करा. आपल्याला डुप्लिकेट भेटत नाही. तुम्हाला रेट पण तसाच द्यावा लागणार, लक्षात घ्या, रेट पण तुम्हाला तसा द्यावा. मी जे वेळेस सांगतो ना की छान क्वालिटी, आमच्या इथे छान क्वालिटी आहे. आज 35 वर्ष झाला आम्ही क्वालिटी विकतो. फक्त हे रील काय की एक माध्यम आहे तुमच्यापर्यंत पोहोचवायचं की आपल्या इथे ही व्हरायटी भेटते म्हणून आपण हे रील टाकतोय. ही आमच्या इथं व्हरायटी आहे. मार्केटपेक्षा तुम्हाला 25%, 15% आमच्या शॉपमध्ये 100% फरक पडेल. त्याच्यामुळे हा रील तुमच्यापर्यंत पोहोचायचं एक माध्यम आहे. सिल्कमध्ये 2 लाखापर्यंत, 2.5 लाखापर्यंत आपण साडी विकतो, ठेवतो. एक मराठी माणूस एवढ्या भारी भारी साड्या ठेवतो. त्यामुळे बिनधास्त या, डोळे झाकून या. कमेंट देवाला आपण नाव ठेवतो, विषय नाहीये. त्यामुळे कमेंटवरती नका जाऊ, बिनधास्त चांगल्या कमेंट करा. चांगली सर्व्हिस आहे तर चांगल्या कमेंट करा. मी तुम्हाला एक माझं एक हे आहे असं डोक्यात असं की तुमच्यापर्यंत साडी चांगली, व्हरायटी चांगली पोहोचवायची, हे माझं काम आहे. एवढंच सांगतो. व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. नवीन असाल तर नक्की पेजला फॉलो करा आणि एक मराठी माणसाला तुम्ही सपोर्ट करा. सगळ्या मराठी माणसाला सपोर्ट करायचं लक्षात घ्या. आपला मराठी माणूस 100% पुढे जायलाच पाहिजे आणि तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट करायला पाहिजे. असं ना की पाय धरून कमेंट करून ह्याच्यात हे नाहीये, त्याच्यात ते नाही. यार 2 लाखाची मराठी माणूस साडी विकतोय, तुम्ही मराठी माणसापासून साड्या घेताय, हे मराठी माणसाला एक अभिमान पाहिजे, एवढंच सांगतो. आणि शॉपला नक्की व्हिजिट करा. काही चुकलं असेल तर नक्की माफ करा. थोडं होतं शनिवार रविवार थोडं होतं तुमच्या प्रतिसादामुळे, कारण आपल्या साड्या तुम्हाला सगळ्याला आवडतात, 100% आवडतायत. नमस्कार.